नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा.
Audio Jungle. Audio Jungle.
इसमें कितना डालना पड़ेगा ये?
ये जैसा आप कलर बनाएंगे ना उतने ही डालने का है।
लिखा ही नहीं तो देगा
ये पहले क्या करने का मालूम?
नहीं नहीं, इसमें हाँ.
पहले सुनिए आप. ये डब्बा, ये दो डब्बा दोनों एक साथ में बनाना
बोला रहता क्यों नहीं देगा?
हाँ, साथ में दोनों.
1 लीटर पानी डालेंगे, चलेगा. इसमें दोनों को मिला के 1 लीटर पानी, 2 लीटर ये है.
1 लीटर कितना होता है?
ये डब्बा भर के.
ये डब्बा भर के?
हाँ.
हाँ.
पहले
ये दोनों में एक डब्बा भर के डालने का.
पहले उसको ये दोनों डब्बा एक साथ में लेने का, 1 लीटर पानी डालने का, फिर हिलाने का उसको, बरोबर?
बोला विकास,
फिर बाद में एक ट्यूब थोड़ा सा डालने का इसमें. जैसे आपको मांगता है वैसे ट्यूब डालेंगे, वैसे डार्क लाइट कलर बनता है, बरोबर?
अच्छा.
और इसमें क्या करना मालूम है?
हाँ.
ये 3 लीटर बनाएंगे. एक आधा लीटर का डब्बा आप जो बोल रहे हो अलग दीवार के लिए, वो उसमें से ही ले लेने का अलग. बरोबर?
हाँ.
फिर वो जो ब्राउन ट्यूब दिया है ना, वो उसमें डालना, ब्राउन बन जाएगा.
ठीक है. और ये कभी लगा?
दीवार पर
राम के टाइम में.
6 घंटा के बाद लगाने का, ठीक है. याला 5 वर्ष झालं व्हिडिओ व्हिडिओ नाही. हे अंगावर पडायला लागले, पाणी ना झाले. बघ हे असं किरायाच्या घरामध्ये राहता आम्ही. घर मालकीन बोलली कलर मारच या वर्षी कसं हे करून. आता एवढं घाण झालं इथं तर झालंय झालंय, इथं झालंय, तिकडं पण झालंय, पण पहिले हे काढून घेऊ आपण. अंगावर पडायला लागलं. सगळा पापडा झालाय बघा. तर हे बघा, एवढं घासून काढलंय तरी बी राहिलंय, निघताच निघना गेले.
काय सर, मी चांगलं दिसत आता.
हम्म?
चांगलं दिसतंय.
त्याच्यानं चांगलं दिसतंय.
दिया बोलते रंग मारूंगे, पागल आहे ही.
अरे, वाळू घालायचं तिकडे.
तेच तर काय होईल, काय होईल माहित आहे बरोबर बोलली.
त्याला अजून लावा लागेल मला.
मी लावतो.
हॅलो, आणि व्हिडिओच्या बीच मधीच.
सॉरी मम्मी, मी मदत करू का?
काहीच होत नाहीये. मित्राला बोलते, भाई कलर मार रहा हूं मैं. खोट्या.
आमा, मी मारू?
अरे नको, मी हाय.
अरे मी बी मारतो ना. आता हातामध्ये चिपकून जाईल, लवकर काढ.
हे चिपकन.
हा.
मी पेंटर आहे का?
अशी काही गोष्ट होती ना, अशी लय ओव्हर ऍक्टिंग करायला लागतं.
ते बस भांडण करून घेऊन.
मारतोय बघ ना.
हे त्याकडे बघ एकदा काय करायली हे बघ.
करू दे की.
टिकली बघ किती.
हा, राहू दे. किती घाण झालंय बघा.
तिकडं का गेली टिकली?
ते मला हलवते बार बार कॅमेरा.
मी थोडं जास्त घे ना.
संपलंय आता.
तुला परत जायला पडेल.
हा.
आशिषला बोलते.
हा.
होऊन जाईल.
तिथं पण लावायचं, तिकडं पण लावायचं.
ए मेन एवढा रंग पेटून.
थोडस पाणी आहे ना आशिष, याच्यात थोडस पाणी टाकू आपण. याच्यात पाणी टाकायचं असं नाही सांगितलं, पण थोडस टाकू, लय घट झाली. थोडस ना, थोडस टाक.
तू टाक ना
टाक ना, खाली पाड नको फक्त. टाक थोडस. तर हे बघा, इथून इथं लावले, थोडं थोडंच लावले, कारण हे 2 किलो आणले होते लावायला. एवढा कचरा पडलाय बघा. इथे एक लावले, तिथे एक लावले, त्या दिसते तिथे एक लावले. लय पसारा पडलाय. पहिले ह्याचा आवरून घेते आणि ह्याला 2-3 घंटे सुकवायला ठेवते. अहो का, इथे एक लावले, इथे एक लावले. अजून त्या रूमचं बाकी आहे. तिथं एक लावले. अजून लाईटाच्या खाली थोडंसं, अजून इकडं पण लावायचं आहे बाक्कळ. दोन आणले होते, 2 किलो संपले ते आता. पहिले साफसफाई करून घेते. तर बघा पसारा किती पडला आहे घरामध्ये. पहिले लावून घेते, सुकू देते, नंतर कलर मारते. हे बघा, मला सर्दी पण भरपूर झाली आहे. हां, अशा दिवा कशा बसले. तर पहिलं आवरून घेते पसारा, लय गरमी व्हायला.
सुकला असन का हे? आता लावू का कलर याच्यावर? सुकलं तर दिसायला लागलंय. ह्याला असं असं घासून काढावं लागेल, आहे की नाही? हे बघा कशी दिवार झाली आहे माय. <laughs> मला सर्दी किती झाली बघितल्या? बघा कसं ब्लॅक ब्लॅक झालंय सगळं. छानपैकी कलर देईन. आशिष बघा कुठं बसलाय, तिथं बसलाय. ए, कलर मारू का आशिष? अरे मारू की, हो दे कलर का. बघा आता दिवाळीला किती दिवस बाकी आहे इथं? आज कोणवार आहे? मंगळवार, मंगळवार, बुधवार. शनिवारी पासून सुरू व्हायची वाटते की नाही? होऊन जाईन का माझी कलर मारून? स्मूथ झालं कपड्याने असं. फक्त कळला गेलाय, ताकद लावा लागली, निघणार गेले. आता काय करू? असं करायचं. बापरे.
निघतंय, निघतंय.
निघते ना?
हा, निघलं जरासं.
निघलं काय? हे पण टाकायचं. त्यांना विचारलं मी की याच्यात पाणी किती टाकायचं, त्यांनी बोलले ह्या दोन डब्यामध्ये एक डब्बा भर पाणी टाका. असं जगात पाणी आण रे, जगात पाणी आणशील का? आता हे काढून घ्यायचं चांगलं. तर माझ्याकडं काही नाही तर मी हातानंच काढायला लागले. ठेव खाली.
एवढं होईल का?
अनेक पाहिजे असेल मला वाटते.
हा?
अनेक पाहिजे असेल.
तरी पण ना काढून ठेवावं लागेल याच्यातलं थोडंसं.
या डब्यातच ठेव परत.
याच्यातच ठेवू. कशाने टाकू पण? लय घाण झाले असं वाटतंय. हे दुसरा कलर द्यायसाठी ठेवला या. असे हे खोल हे कलर. तर हे बघा, हे असा दिसायला लागलाय कलर. क्रीम कलर झालाय क्रीम. ह्याला टाकू का ग अजून?
नको, राहू दे, मस्त आहे.
हा.
मस्त दिसतंय.
डबल हात मारावा लागेल हे की. कसं वाटते सुकल्याच्या बाद दिसन काय?
मस्त दिसते आणि मस्त दिसतंय.
हम्म? बघा. थोडं.
लाईट कलर बनलाय जरा.
लाईट थोडंसं टाकू का मग अजून?
नको, राहू दे, लाईट कलर मस्त दिसते. भक नको एवढा.
हा.
भक नको.
कसा दिसते काय माहित.
भीतीला नाही, म्हणजे रेषेला लागणार नाही. इकडे येऊन बघ.
मी ते मशीन इथं ठेवून करू का पटापट?
बघ ना, हे होणंच चाललंय आणि एका जागी तर मारलंच नाही.
दे, जाते मी करते.
फटफट करतो ते मला.
अरे ते नाही होणार, तू
आशिष, तू चुकीचं कर.
हा, आता समजलं. हा, अच्छा. वरी चांगलं तर लावा लावा थोडं इकडं. समजलं, समजलं मला.
थांब रे.
पण काय काय जागा लागत नाही.
हं?
बघ.
यार आशिष, तू मम्मीला करू दे ना.
अहो, तू चुप रे, व्हिडिओ नाही भेटतात. हे बघ काय मला.
चुप.
आईचा मारलंय मारलंय.
कोणाकडून जर असं वरी नाही लागलंय.
त्याला ब्रश पकडता येईल ना.
हेच.
एकदा वापस एकदा करतो ना.
याच्यावर चढ. हे बघ, चढ याच्यावर.
याच्यामध्ये बी करू.
याच्यावर चढ. चढ चढ चढ.
मस्त आहे.
हा, चढ.
याला भीती.
हा, ते कोपऱ्याचं तिकडे.
कोणतं?
ते कोपऱ्याचं ते तिकडे. हा.
हा, आता बरोबर केला.
हा, त्या पट्टीला बी मार, वरच्या पट्टीला नाही खाली. हा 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 हा.
झालं.
पट्टीला आता.
खाली पण. हा, इकडं.
हा, मार. हा, तिकडून तिकडं घे आता.
हम्म?
तिकडून. हा, पकड. हा. इकडून येतो, इथं करतो का?
हम्म. टेबल दे मला, हे नाही जमत तुला.
मम्मा, इकडे बघ.
आता ते मारायचंय, ब्रश मारायचंय.
कोणता कोणता ब्रश मारायचं? मी मारून घेऊ?
अशी इकडे समोर इथं पाणीच.
असे हे कपडे काढ सगळं तिकडे, बॅग ते काढ.
अरे.
ए, कशाने काढशील?
चलो चलो ते.
इकडे नको त्यामध्ये.
तिथे ब्रश लावून घे आशिष. कोपऱ्या कोपऱ्या. हां, कोपरे ओके असे आहेत ना कोपरे इथून घे.
कपाटाकडून सीधी लाईन घे ना, बघ ना इकडं हाय कलर, वरी पण बघ.
हिरवं दिसते का?
नाही.
किती माती निघाली इकडून.
मस्त दिसतंय कडचं.
हा.
कडचं मस्त दिसतंय.
हात गळाला कर.
थांब मग.
हात गळाला.
व्हिडिओ मध्ये तर लय सुंदर दिसतंय.
दिसते छान.
लय हा.
याला ना मम्मी परत एकदा कलर मारायची जरूरत नाहीये, पुरं व्हाईट दिसतंय व्हिडिओमध्ये.
हा. दिसते छान.
हो.
कमेंट मध्ये नक्की सांगा कलर कसा दिसते. लय मेहनत लागते कलर लावायला. बापरे, इकडचा कसा दिसते बघ, दाखव. ब्लॅक ब्लॅक झालं सगळं.
मम्मी, हा.
आशिष, पहिला वरचं ये.
आणि हे घाण दिसायलंय ना.
तर बघा कसा अवतार झालाय कलर मारून. हे बघा, आता भरले तर हे बघा कसं दिसते कलर, छान दिसते का? घर मालकीन किती 2-3 वर्ष झालं ओरडत होती, कलर मार कलर मार. मी विचार करायची की ते हमेशा दरवर्षी म्हणते की खाली कर खाली कर, मग कलर मारून काय उपयोग. तर आता मारलंय. किती रुपयाचा झालाय काय नाही सांगते मी तुम्हाला. खूप स्वस्त झालाय, मस्त एकदम. आता एक दोन भीत राहिले, आता तेवढे मारून घेते पटपट. पसारा दाखवते कसा पडलाय. हे बघा पसारा इकडं पण पडलाय. अशीच मदत करते दिव्या, तिकडं मदत करायला लागली. कसा दिसते. वरी नाही मारला बरं का, कारण आमचा हातच नाही पोहोचणार. वरी नाही मारला, हातच नाही पोहोचणार. खालच्याच भीती लय काळ्या काळ्या झाल्या होत्या, वरी काय तेवढं काय दिसना गेले, म्हणून खालीच मारून घेतलेत बघा. ह्या भीती किचनचं पण राहिले, पण आधी हॉलचं करून घेते. छान दिसतंय हा घर आता थोडं. आता हे मशीन पण विकून टाकणार आहे मी. मशीन बघा, मशीन विकून टाकणार आहे, भरपूर सामान विकून टाकणार आहे मी. चला थोडंसं मारून घेते, असे साफ करते कसं बघा.
त्याच्यामध्ये मला चॉकलेटी लावायचं आहे त्या दिवारला, सॉरी, त्या भिंतीला. आता तर चालू करू. एक तरी कलरचं दिसतंय. है ना?
ब्रश घे ना.
ते दुसरा ब्रश दे.
आशिष.
छोटा वाला.
छोटा वाला ब्रश.
ये.
दुसरा एक आहे.
आणि काही काय माहित नाही.
अजून कोणतं आहे?
हो.
दुसरा घे ना, कुठे आहे?
त्यातच आहे.
या थैली होती.
हो, जास्त गडद बी नाही, काय नाही काय अशा दिव्या.
हम्म.
दिसते ना?
नाही.
अरे, त्याच्यामध्ये कलर आहे, त्याच्यामध्येच आहे.
भेटलं.
ठीक आहे.
आणि हे नाही.
मी करू एक साईडचा.
हे दिसत. अशी इकडे जाऊ दे नका हे अशी.
मम्मी, तूच कर मम्मा.
अरे ये ना, ये गोल गोल तेवढं आहे.
हा? नाही नाही, ते गोल.
ये इकडे.
आशिष, तू व्हिडिओच्या बीच मध्येच येऊन बसलाय.
हा?
याला हे लयच आवडलंय.
तर हे बघा, कलर वगैरे मारणं झालंय आणि हे कपडे फेकून टाकायचे तर आणि हे दोन बॅगे पण फेकून टाकायच्यात. आशिष कसा झोपलाय थकून बिचारा. हे बघा, इथं थोडंसं ते लांबी असते ती कमी पडली, तरी पण जाते तिथं मी फोटो वगैरे काहीतरी लावते, दिसणार नाही, पण पहिल्यापेक्षा आता थोडं चांगलं दिसायला लागलंय. आणि ह्या साईडला बघा, हे कलर दिलाय, इकडं पण छान दिसायला लागलंय. आता हे साफ करून घेते उद्या नाही तर परवा.
7 वाजायला आलेत बघा. झाडून वगैरे झालं. आता किचन पण राहिले करायचं, पण उद्या परवा दिवशी करते. दरवाजाच्या पाठीमागं आहे ना एक दरवाजा, त्याला पण लावायचा आहे ऑइल पेंट. हा?
ब्राऊन.
हे नाही, अगं चॉकलेटच आणलंय.
ब्राऊन चॉकलेट आहे.
मला इंग्लिश कुठे येते बाबा. तर तिथं पण लावायचं आहे, पण पहिलं जेवण वगैरे करून नंतर लावते. हा, सेफ्टी सेफ्टी दरवाजा आहे ना, त्याला लावायचं आहे ऑइल पेंट लावायचं आहे आणि या खिडकीला पण लावायचं आहे. आता मी रात्री लावेल 11-12ला. तर विचार करते की हे व्हिडिओ मी इथंच एंडिंग मध्ये खतम करते, कारण खूप मोठा झाला आहे व्हिडिओ. तर माझा कलर लावणं आणि कसं वाटलं तुम्हाला, काय चुकी झाली, काय झाली, तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तरी पण पहिल्यापेक्षा आता खूप चांगलं दिसायला लागले घर. तर किती खर्च आला, काय आला, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला या म्हणून. तर चला बाय, काळजी घ्या. इथंच मी ब्लॉग खतम करते. जर आवडलं ना मला चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय, काळजी घ्या.